सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी जमीर सनदी यांचा सेवानिवृत्ती सोहळा मोठ्या उत्साहात सांगलीत संपन्न झालाय. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बुधगाव शाखेमध्ये अधिकारी म्हणून कार्यरत होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेतल्या प्रदीर्घ सेवेनंतर एक जून रोजी ते सेवेतून निवृत्त झालेत. या निमित्ताने त्यांचा सेवानिवृत्ती सोहळा पार पडलाय. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते जमीर सनदी यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आलाय. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी अध्यक्ष सिकंदर जमादार, कसबे डिग्रजचे नेते आनंदराव नलावडे यांच्यासह जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कर्मचारी व मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्याप्रसंगी बोलताना जयश्रीताई पाटील यांनी जमीर सनदी यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत जिल्हा मध्यवर्ती बँकेत केलेल्या सेवेबद्दल आभार देखील व्यक्त केलेत.
व उपस्थित सर्वच म्हणजे जमीरभाईंच्या मिसेस आणि सर्वजण आणि तुम्ही बँकेचे सर्वच कर्मचारी असतील किंवा सनदी साहेबांचे जे जे कुटुंबीय आहेत, त्यांच्या जवळचे जे आहेत, तर तुम्ही सर्वजण आज त्यांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आहे. आणि आता स बऱ्याच संभाजींनी पण सांगितलं की आपल्या बुधगाव शाखेतनं ते सेवानिवृत्त झालेत आणि सर्वांशी अत्यंत सलोख्याचे आणि सहकार्याचे त्यांचे संबंध होते. आणि मला एक आनंदाच म्हणजे त्यांनी आता भाभींनी त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं, कारण बऱ्याच ठिकाणी मी सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमात जाते आणि तुमच्या समाजातल्या एका महिलेने ते तुमच्याबद्दल मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल म्हणजे मला खरोखर म्हणजे आनंद वाटला. कारण आपल्या समाजातल्या बऱ्याच महिलांना असं पुढे होऊन कोणी बोलत नाही, तर तुम्ही बोललात आणि तुम्ही संधी दिली म्हणजे तुमचा स्वभाव कसा आहे ते कळलं. आणि आपल्या घरातल्या कुटुंबियांना सांभाळणारे असं तिथे आता दिलंच आहे की तुम्ही खूप सेवा केली, सगळ्यांचीच बँकेतले असू दे किंवा घरातल्यांचं सर्वांचंच केलेलं आहे. तर इथून पुढच्या काळात सुद्धा तुम्ही जरी सेवानिवृत्त झाले तरी समाजासाठी नक्कीच सामाजिक कामं असू दे किंवा आपल्या बँकेतले सर्वजण असतील तर त्यांच्यासाठी नेहमी सेवा कराल अशी इच्छा व्यक्त करते. आणि मला या कार्यक्रमाला बोलवलं त्याबद्दल आभार मानते व तुमच्या पुढील जी काही तुमच्या मनातली कामं असतील तर ती तुम्ही करावीत अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला चांगलं आरोग्य लाभू दे, भाभींना पण चांगलं आरोग्य लाभू दे, भाभींच्या काही इच्छा असतील तर ते आता पूर्ण करा अशी सदिच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.